नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कंत्राटी शिक्षकांसाठी 'गूड न्यूज', कायम करण्यासाठी सरकार आखणार योजना, अपात्र शिक्षकांना घरी पाठवणार, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कंत्राटी शिक्षकांना कायम करण्यासंदर्भातील योजना लवकरच सुरू करण्यात येईल. शिवाय सर्व सरकारी आणि अनुदानित शाळांमधील शिक्षकांची शैक्षणिक पात्रता तपासून जे पात्र नाही त्यांना घरी पाठवले जाईल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. शिक्षण, तंत्रशिक्षण, उच्च शिक्षण, खाण वस्तू संग्रहालय आदी पुरवण्या मागण्यावरील चर्चेला उत्तर देताना ते विधानसभेत बोलत होते. अनेक सरासरी शाळांमधील शिक्षक गेल्या अनेक वर्षापासून कंत्राटी पद्धतीने काम करीत आहे. अशा शिक्षकांना सेवेत कायम करावे अशी मागणी बहुतांश आमदारांनी चर्चेदरम्यान केली होती. कंत्राटी शिक्षकांना सेवेत कायम करण्याबाबत लवकरच योजना सुरू केली जाईल. दहा वर्ष कंत्राटी पद्धतीवर काम केलेल्यांचा त्यासाठी विचार केला जाईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. विशिष्ट समुदायाच्या अनुदानित शाळेत पात्र नसलेल्या शिक्षकांची भरती केल्याचा दावा आमदारांनी केला होता. त्यावर सर्व सरकारी आणि अनुदानित शाळांमधील शिक्षकांची शैक्षणिक पात्रता तपासण्यात येणार असून पात्र नसलेल्यांना घरी पाठवण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.